मुद्दे जे आहेत आमचे ते संपूर्ण निवेदन आपल्याला दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही त्या पद्धतीनं जे जे काही आमच्या मागण्या आहेत त्या सगळ्या सादर केलेल्या आहेत. आता त्या मागण्या ज्या आहेत ह्या विशेषतः जे खाजगीकरण चालू आहे मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनमध्ये, मोटर ड्रायव्हिंगमध्ये, तुमच्या खाजगी जे आमच्या हॉस्पिटल असतील ते खाजगीकरण चालू आहे. ह्या सगळ्या खाजगीकरणाच्या विरोधात आमचा लढा आहे आणि म्हणून आमची मनपा एक संघटना, कामगार संघटना संघर्ष समिती म्हणून आम्ही या ठिकाणी काही ठराविक युनियन, ज्या युनियनना खऱ्या अर्थानं मोठं पाठबळ आहे कामगारांचं, अशा युनियन या ठिकाणी आम्ही एकत्रित आलो आणि प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही तसा आवाज उठवला आहे. मनपाचे जे अधिकारी आहेत हे मनपाचे अधिकारी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट आणखी खाजगीकरण याच्या मागे जबरदस्त लागलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेतल्या कामगार कर्मचाऱ्यांच्या मुलांना सुद्धा या ठिकाणी नोकऱ्या द्या, त्यांना कामावर ठेवा म्हणून आम्ही ज्यावेळेला सांगतो त्यावेळेला सुद्धा हे कामगार कर्मचाऱ्यांच्या संदर्भात यांचा कुठलाही हे नसतो, प्रतिसाद नसतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आज खाजगीकरण, त्या खाजगीकरणाच्या माध्यमातून ठेकेदारी आणि त्या ठेकेदारीच्या माध्यमातून जे प्रशासनाला इतर जे काही गोष्टी आहेत त्या ज्या करायच्या असतात, विशेषतः जास्तीत जास्त कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी आणण्याचं काम, रस्ते दुरुस्ती असतील, रस्ते नव्याने बांधणे असतील, रस्त्याच्या आणखी काही खड्डे भरायचे असतील, या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही ते बघताय की मुंबईचं सौंदर्यीकरण त्याच्यासाठी सुद्धा लागणारा जो पैसा आहे हा मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीतून या सरकारने खर्च केला आणि तो संपूर्ण खर्च केलेला आज आपण पाहतोय की संपूर्ण वाया गेलेला आहे. कुठेही तुम्हाला दिसणार नाही. तुमच्या कुठल्याही पुलावर तुम्ही गेलात की तुम्हाला ती फुलपाखरं दिसायची, तुम्हाला मोर दिसायचे, तुम्हाला आणखी काही दिसायचं. आज ते सगळ्या बंद अवस्थेत आहेत. संपूर्ण मुंबई महानगरपालिकेचा पैसा हा कामगार कर्मचाऱ्यांसाठी न वापरता, हा पैसा मुंबईच्या शहरातल्या नागरिकांसाठी न वापरता, हा कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरण्याकरता, कॉन्ट्रॅक्टरना देण्याकरता हा सगळा पैसा गेलेला आहे, वापरला गेलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कामगारांमध्ये चीड निर्माण झालेली आहे. कामगारांमध्ये चीड निर्माण अशा करता झालेली आहे की ज्या ज्या ठिकाणी काही कामगार नेमलेले आहेत, मग ते कुठल्या तरी एजन्सी आलेल्या आहेत, त्या एजन्सीच्या माध्यमातून हॉस्पिटलमध्ये काही टेक्निशियन वगैरे नेमलेले आहेत, परिचारिका नेमलेल्या आहेत, डॉक्टर्स नेमलेले आहेत. काही ठिकाणी आणखीन मुंबई महानगरपालिकेमध्ये खाजगीकरणाच्या नावाखाली आणखी काही कॉन्ट्रॅक्टरचे लोक घुसवलेले आहेत. यांना सुद्धा आज खऱ्या अर्थानं दुःख असं वाटतंय की त्या लोकांना देण्याकरता 3-3 महिने, 2-2 महिने या लोकांकडे पैसे नाहीत.
आज हा क्षयरोग सारखा जो रोग आहे, हा रोग प्रतिसाद त्याला जो मिळतोय वाढतोय आणि त्याच्याकरता बंदी आणण्याकरता किंवा त्याचा बंदोबस्त करण्याकरता या ठिकाणी जे काही क्षयरोग निर्माण ते जी एक समिती आहे त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कामगार नेमलेले आहेत. ते जवळजवळ त्या मुलांना सुद्धा घरोघर जातात, घरोघर क्षयरोगाची तपासणी करतात आणि देशाचे पंतप्रधान सांगतात की भारत क्षयमुक्त झाला पाहिजे, मुख्यमंत्री सांगतात महाराष्ट्र क्षयमुक्त झाला पाहिजे आणि मुंबईचे आमचे आयुक्त सांगतात की मुंबई शहर क्षयमुक्त झालं पाहिजे. हे कोणामुळे होणार? या मुलांमुळे होणार. पण या मुलांना सुद्धा गेले 17-18 वर्ष काम करून सुद्धा आजही 3-3 महिने पगार नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून कामगार सगळे चिडलेले आहेत. मग ते कॉन्ट्रॅक्टचे असतील, परमनंट असतील, जे जे कामगार या ठिकाणी काम करतात मुंबई महानगरपालिकेत त्यांची फार मोठी चीड आहे आणि ही चीड तुम्हाला उद्याच्या मोर्चामध्ये दिसेल आणि येणाऱ्या आंदोलनामध्ये तुम्हाला ही संपूर्ण चीड दिसेल.
ऐन पावसाळ्यात हा जो एल्गार मोर्चा आपण काढलेला आहे, हा कशा पद्धतीने स्वरूप असणार आहे? काम बंद मोर्चा असणार आहे, कशा पद्धतीने करणार आहे?
नाही नाही, का
उद्याचा मोर्चामध्ये काम बंद तर आम्ही आदेश दिलेले नाही आहे. उद्या आपापले सगळे कामं करून काम संपल्यानंतर सगळे मोर्चामध्ये येणार आहेत. पण उद्या रात्री उद्या मोर्चानंतर कुठलाही निर्णय होऊ शकतो, त्यामुळे उद्या संप वगैरे आम्ही केले.
आम्ही
खाजगीकरण करणार याचं ज्यावेळी टेंडर निघाल्याची आम्हाला कल्पना आली त्यावेळी महापालिका प्रशासनाने 5 तारीखला आम्हाला बैठकीला बोलवलं होतं. आम्ही त्यावेळी विरोध केला. आम्ही त्यांना सांगितलं की तुमची योजना काय ती आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे, जेणेकरून आम्ही कामगारांना आणि कार्यकर्त्यांना सांगू. परंतु महापालिका प्रशासनाने आम्हाला चर्चेला बोलवलं, पण त्यांच्या लेखी काय योजना आहे ते आम्हाला सांगितलं नाही आणि आम्हाला सगळ्या कुठल्याही संघटनांना विश्वासात न घेता त्यांनी जे आता टेंडर काढलं त्या टेंडरला आमचा विरोध आहे. महापालिकेमध्ये जे आता कंत्राटीकरण करणार आहे, खाजगीकरण करणार आहे, त्याच्यामध्ये जसा सफाई कामगार म्हणजे मोटार लोडर जसा भरडला जाणार त्याचप्रमाणे कंत्राटी कामगार सुद्धा भरडला जाणार. आणि त्याच्यानंतर यानगृह जे आमच्या आहेत 24, त्या यानगृहामधले जे ड्रायव्हर आहेत, मेकॅनिकल स्टाफ आहे, म्हणजे टेक्निकल स्टाफ ज्याला म्हणतो, ते सगळेचे सगळे त्याच्यामध्ये भरडले जाणार आहेत. आणि त्याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये जवळजवळ 15,000 कामगारांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. किंवा आम्ही कुठल्याही स्थितीमध्ये संघर्ष समिती या नोकऱ्या जर कामगारांच्या धोक्यात आल्या आम्ही ते सहन करणार नाही. आणि म्हणून उद्याचा आम्ही जो मेळावा घेतला आम्ही शिवाजी मंदिरमध्ये दादरला 11 तारीखला, त्यामध्ये आम्ही घोषणा केली की 17 तारीखला आम्ही मोर्चाने आम्ही येणार. आणि आमचे नेहमीचे मित्र जो पाऊस आहे तो आम्हाला नेहमीच साथ देतो, शेकडो म्हणजे अनेक वर्ष आम्हाला साथ देतो आणि खरोखर तो आमच्यासाठी धावून आलेला आहे. आणि उद्या त्या पावसाचं आम्ही स्वागत करणार आणि जे कामगार असतील त्या कामगारांच्या समोर उद्या आम्ही निर्णय घेणार आणि कामगार जे काय ठरवतील त्याप्रमाणे आम्ही उद्या निर्णय घेणार. जो काही निर्णय असेल तो उद्या आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं आम्ही काम करणार आहोत. धन्यवाद.
महानगरपालिकेने जे घनकचरा विभागात कॉन्ट्रॅक्टचं टेंडर आणलेलं आहे 22 वॉर्डांसाठी. हे टेंडर तातडीने रद्द करण्यात यावं याकरिता उद्या संघर्ष समितीने मोर्चा आयोजित केलेला आहे. उद्या माननीय आयुक्तांना आम्ही निवेदनही देणार आहोत आणि अपेक्षा आहे की त्यांनी आमच्या शिष्टमंडळाचं ऐकून हे टेंडर रद्द करावं, अन्यथा तीव्र आंदोलनाची भूमिका उद्या कामगारांसमोर कामगारांसमवेत घेतली जाईल.